ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान पुरता घाबरून गेला. या काळामध्ये देशातील नागरिक आणि एकमेकांवर सातत्यानं टीका करणारे नेतेही देशासाठी एकत्र झाले. या नेत्यांपैकी एक नाव म्हणजे एमआयएमचे नेते खासदार असदुद्दीन ओवैसी. ओवैसी यांनी देशाच्या संकटाच्या काळात देशाची बाजू जोरकसपणे मांडली, पण आता हेच ओवैसी पाकच्या टार्गेटवर आल्याचं समोर येत आहे.
बह गए.
देशातल्या विविध मुद्द्यांवर ओवेसींचे सरकारशी अनेकदा आपण मतभेद पाहिले, मात्र पहलगाम हल्ल्यानंतर ओवेसी देशाच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. हीच गोष्ट पाकिस्तानींना आता काट्यासारखी टोचतीये.
भारतामध्ये कशा प्रकारे राजकीय एकजूट आहे, पाकिस्तान विरुद्ध संपूर्ण भारत कसा एक आहे, अशाच प्रकारचं इंडिकेशन असदुद्दीन ओवेसी यांनी त्या ठिकाणी दिलं होतं. आणि ज्या प्रकारे आक्रमक भूमिका त्यांनी पाकिस्तान विरुद्ध त्या ठिकाणी घेतली होती, त्याचबरोबर इस्लामचा वापर करून कशा प्रकारे पाकिस्तान जो आहे भारतामध्ये भ्रम पसरवतोय, कशा प्रकारे हिंदू आणि मुस्लिमांमध्ये दुही पसरवण्याचा प्रयत्न करतोय, या विरुद्ध ठामपणे भूमिका असदुद्दीन ओवेसी यांनी घेतली होती. आणि हे सगळं पाहता पाकिस्तानचा भारतामध्ये हिंदू आणि मुस्लिम दुही पसरवण्याचा डाव कुठेतरी फेल जातोय की काय हे ओळखून पाकिस्ताननं ओवेसी सारख्या नेत्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. इस्लामचं नाव घेऊन कुठेतरी जे आहे मुस्लिमांना भरकटण्याचं काम हे पाकिस्तानचे काही नेते वेळोवेळी त्या ठिकाणी करतायत, पण भारतामधले मुस्लिम नेते ज्यामध्ये ओवेसी यांचा सुद्धा समावेश आहे, हे संपूर्णपणे भारताच्या पाठीशी उभे आहेत आणि पाकिस्तानलाच ते करारा जबाब त्या ठिकाणी देत आहेत.